श्री देवीची कहाणी गणेशाय नम श्रीलक्ष्मीदेव नम ओं श्री क्लू ओम धनद देहि माम ओं धनदाय नमस्तुभ्यम निधीपाच्य भवंतुम तपासद मे धनधान्यदियसंपदा ध्यानी घ्यावी श्रीलक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातील सौराष्ट्र देशाची मोहिनी आठपाट नगर होतं तिथे एक राजा होता राजाचं नाव होतं भद्रशवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना साधू संतांना सुखवीत होता राजाच्या राणीचं नाव होतं सुरज ती तिरुपाणं सुंदर होती पण स्वभावानं गर्विष्ट होती मागच्या जन्मी ती होती एका वैशाची बायको नवऱ्याचं तिचं भांडण होई घरी वैतागली गेली निघून राहणार तिथं पाहिलं सुवासनींना त्या करीत होत्या लक्ष्मी व्रत तिनं पाहिलं व त्यांच्याबरोबर तसं वर्त केलं दुःख गेली दारिद्र्य संपलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती करीत होती पुढे गेली ती मरू पुढचा जन्म स्त्रीचाच आला पुढे भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी लग्न झालं ऐश्वर हाती आलं गर्वानं फुगली गरिबांना विसरली तोरताठानं बोलू लागली दासदसीवर खेकसू लागली एकदा काय झालं देवीच्या मणी आलं राणीला भेटावं मागची आठवण द्यावी ती ओळखते का पहावं राणी राजवाड्यात मजेच राहत होती राजा तिचं कौतुक करी त्या दोघांना सात मुलगे झाले होते एक मुलगी झाली होती मुलीचं नाव होतं शांबाला एके दिवशी अचानक देवीनं म्हातारीचं सोंग घेतलं फाटकं वस्त्र ल्याली हाती काठी घेतली आधाराला हळूहळू पावलं टाकीत राणीला भेटायला वाड्याशी आली अन दिली आरोळी आहे का कुणी घरी घालील कुणी घास दासी आली बाहेर म्हातारी दिसली समोर तिनं विचारलं कोण गं तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं आहे तुला म्हातारी सांगू लागली हळू आवाज जातच तशात खोकलाही येई मधून मधून म्हातारी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकीहून आली इथे राणीला भेटायचंय कुठे आहे या राजाची राणी दासी म्हणाली राणीसाहेब आहेत महालात मैत्रिणीशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर मलाच रागावतील तुला कशा भेटणार त्या तुझा अवतार पाहून तुझ्यावरच खेक असतील उनं धुणं बोलतील मैत्रिणीही तुला हसतील तू इथे बस आडोशाला थोडा वेळ मैत्रिणी गेल्या की मग मी सांगते त्यांना म्हात्रीलाही राग आला होता तीही संतापली तुझी राणी पैशावर भाळी आहे माणूस की विसरली आहे मागच्या जन्मी होती दरिद्री आज झाली राणी पण ती माझ्यामुळेच मीच तिला देवीचं व्रत सांगितलं तिनं ते केलं आता देवीच्या कृपेनं राणीपदावर बसली पण देवीची आठवणही नाही तिला आता संपत्तीचा गर्व झाला आहे डोळ्यावर पैशाची धुंदी आली आहे गोरबगरिबांना कशाला विचारील ती थोड्या मोठ्यांच्या मुली मैत्रिणी झाल्या म्हातारी गरीब भिकारी तिला कोण विचारतंय किराणी राणी लक्ष्मीव्रत विसरून घेतली घेतला वसा टाकून दिला उतली मातली पण याचं फळ तिला भोगावंच लागेल नंतरच डोळे उघडतील तिचे जाते मी परत दासीनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडले आणि म्हणाली मला सांगाल का ते व्रत मी करीन ते निमाणं उतणार नाही मातणार नाही घेतला वसा सोडणार नाही दिलेला शब्द विसरणार नाही मोडणार नाही म्हातारीनं त्या दासीला व्रताचा वसा सांगितला ती उठली व काठी टेकून निघ तिथून निघणार माडीवरून एक मुलगी लगबगीनं खाली आली ती होती राणीची मुलगी श्यामबाला ती आली कळवळून म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मला धीर द्या आईला दिलेला शाप मागे घ्या मी तुमच्या पाया पडते मुलीवर दया करा म्हातारीला आली मुलीची दया मुलीची होती कोमल काय ती क्षणभर मुलीकडे डोळे भरून पाहत होती तिनं मुलीला लक्ष्मीताचा वसा सांगितला व ती मुलीचा निरोप घेऊन निघणार तोच राणी तरा तरा आली माडीवरून दाराशी येते तर दिसली तिला म्हातारी राणी कडाडली कोणगं तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून उठ लवकर नाहीतर ढकलून द्यायला सांगते तुला लाज नाही वाटत तुला इथे यायची दुसरी घरं नाहीत का तुला म्हातारीचे डोळे गरगर फिरले कपाळावर उमटल्या मटल्या तडक ती निघून गेली परत पुढं दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची स्थिती उत्तम सुधारली ती गेली दासी पण सोडून व पुढे संसारही सुखी होता तिचा पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी शांबालेनं लक्ष्मीव्रत केलं सगळे नेमधर्म पाळून चार गुरुवार तिने हे व्रत केलं शेवटच्या गुरुवारी थाटानं उद्यापन केलं सिद्धेश्वर राजाच्या नावाच्या राजपुत्राशी शांबालेचा विवाह झाला तिला राजवैभव मिळालं लक्ष्मीवृताच्या प्रभावानं तिचा संसार सुखासमाधानात चालू लागला पण भद्रश्रवा व सुरजचंद्रिका राणी यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले शत्रून भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं चंद्रिका राणी होती ती स्थिती बदलली भद्रश्रवाला फार वाईट वाटे राणीला रडू कोसळ पण करणार काय एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता राणावानात कष्टाचे दिवस ती काढत होती भद्रशवाला वाटलं मुलीकडे जावं तिला पाहावं तो एकटाच तिच्या घरी निघाला चालून चालून दमला होता नदीतीरावर विसाव्यासाठी थांबला राणीची दासी नदीवर येत होती तिनं भद्रशवाला पाहिलं ओळखलं परत लगबगीनं घरी गेली राजाला बातमी सांगितली मला धरानं माणसं पाठवली रथ पाठवला श्वसुरानं घरी आणलं मानसन्मान केला नवी वस्त्र दिली वगळ्यात हार घातला शांबाला वडिलांची नीट व्यवस्था ठेवत होती राजाचे दिवस मजेत जात होते आता परत जायचा विचार त्यांच्या मनाने घेतला जावायला तसं सुचवलं सुद्धा दृश्यवा मुलीचा व जावयाचा निरोप घेऊन निघाला जावयानं नोकराजवळ एक खंडा दिला मोहराणी भरला होता तो नोकराच्या शोबतीनं राजा कुणा घराकडे परतला चदेकेला भेटला हंडा पाहून ती खुलली हंड्यावरचं झाकण काढलं आत पाहते तो काय आत दिसले कोळसे सूरज कपाळावर हात मारून घेतला नवऱ्यालाही सांगितलं तोही चकित झाला ते ऐकून दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते ढग सबोवर दिसत होते काळजीचा वनवा भडकत होता सूरज चंद्रिकेला एक एक दिवस अडचणीचा वाटत होता तिच्याही मनानं घेतलं एकदा मुलीला भेटावं डोळे भरून पाहून यावं आपल्या नशिबाचे भोग आपणच सोसायला हवेत दुसरं करणार काय एका गुरुवारीच ती घरून निघाली मुलीच्या गावच्या नदी तीरावर बसली अगदी दमून गेली होती ती त्यावेळी एक दासी नदीवर आली होती तिनं राणीच्या आईला ओळखलं ती महाली गेली राणीला बातमी दिली तुमची आई नदीवर बसली आहे खूप दमलेली दिसली तिला आणायला पाठवा कुणीतरी शांबालेनं रथ बोलावला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून घरी आली शांबालेनं पाहिलं आईला तिनं प्रेमानं मिठी मारली मुलीच्या घरचं ऐश्वर पाहून तिचे डोळे तृप्त झाले होते पण तोंडातून शब्द फुटत नव्हते आईला स्नान करायला सांगितलं मग पैठणी नेसायला दिली गळ्यात सोन्या मोत्याचे अलंकार घातले आईचं रूप उठून दिसू लागलं दुपारची वेळ झाली शांबाला लक्ष्मीताचा वसा करीत होती लक्ष्मी देवीची भावना पूजा करत होती आरती झाली दुपदीपांचा वास दरवळत होता शंबालेचा उपवासच होता तो ती कडकडीत करी अगदी निराहार राहून आईच्या जेवणाची तयारी झाली होती तिनं आईला जेवायला बोलावलं आणि आईला मागच्या जन्माची आठवणं झाली ती लक्ष्मीताचा वसा करत होती लक्ष्मीच्या कृपेनंच ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी पण जेवत नाही मीही तुझ्याबरोबर उपवासच करीन श्यामा ठीक आहे म्हणाली मार्गशीर्ष महिनाच होता तो चारही गुरुवारी मुलीने केलेलं व्रत तिच्या आईनं पाहिलं होतं भक्तिभावाने नमस्कार करत होती उपवास करत होती सर्व दुःख दूर व्हावेत म्हणून प्रार्थना करत होती महिना संपला व घरी जायचा विचार ठरला तिला पोचवायला शांबाला बरोबर गेली होती चार दिवस राहून शांबाला परत निघाली मालाधरानं पूर्वी पाठवलेला हंडा तिनं घेतला त्यात मीठ भरलं व तो नोकराजवळ देऊन ती पुन्हा आपल्या राजवाड्यात आली मालाधरांशी गप्पा गोष्टीत वेळ जात होता त्यानं सहज विचारलं माहेरून काय आणलंस शांबालेनं बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधराने झाकण काढलं आत काय दिसलं त्याला मिठाचे खडे अगं वेडे हे मिठाचे खडे कशाला इथे नाही का मिळत मीठ हो मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं तिथल्या शेजारच्या समुद्राचं आहे हे समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचे राज्य पसरलं होतं पण आज शांबालेच्या सांगण्यातील गोम राजाने हेरला होता पण तो विचारचंक्रात गुंतला होता शांबाला सांगत होती हे मीठ जीवनाचं अमृत आहे मिठानेच अन्नाला रुची येते मीठ नसेल तर सारे पदार्थ आणि बेचव जो माणूस जिथं मीठ खातो तो धन्याशी नेहमीच इमाणी राहतो त्याचं रक्षण करतो सेवक कामात कसूर झाली तरी प्राणार्पणही करतो मला धक्राचं विचारच्या करत नव्हतं त्यानं ताबडतोब आपले सेवक आपल्या सासऱ्याकडे म्हणजेच भद्रश्रवाकडे पाठवले व त्यांना ताबडतोब बोलावून घेतलं भद्रश्रवाला या तातडीने बोलवण्याचा काहीच अर्थ कळत नव्हता पण अधिक विचार न करता तो तातडीने जावायाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली व त्यातून एक नवा विचार निश्चित ठरला भद्रशावाने आपली अनुमती दिली होती मालाधरानं आपल्या मुख्य सेनापतीला ताबडतोब भेटून जाण्याची आज्ञा केली सेनापती आले व त्यांनी मालाधरांना आदरपूर्वक वंदन केले काय आज्ञा असं नम्रपणे विचारलं भद्रशावाचं राज्य जिंकून घेतलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करून जायचं प्रत्येक सैनिकाच्या हाती या हंड्यातला एक एक मिठाचा खडा द्यायचा शपथ घेऊन शर्तीनं झुंजायला सांगायचं राजाच्या आज्ञेनुसार सेनापतीनं सर्व व्यवस्था केली व दुसऱ्याच दिवशी सर्व सेना घेऊन शत्रूवर चाल केली शत्रू बेसावध मालाधराचे सारे सैनिक अधिक सावधगिरीने शत्रूच्या राज्यावर तुटून पडले घणाघाती लढाई सुरू होती पण मालाधराच्या सैनिकाचा पवित्रा शत्रूला अडवताच येत नव्हता शत्रूचे सैनिक जमिनीवर कोसळत होते मालाधराचे सैनिक पराकाष्ठेने पुढे सरसावत होते युद्धाचं तांडव अखंड चालू होतं सूर्य पश्चिमेकडे सरकत होता थोड्याच वेळात अंधार पसरणार होता मालाधराचे सैनिक अधिक ईर्षेने पुढचं पाऊल पुढे खेचत होते आणि शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा पुरा फाडशा पाडला होता मालाधराच्या सैन्यानं अपूर्व विजय मिळवला होता भद्राशवाचं राज्य पुन्हा मिळवलं होतं मालाधराला व शांबालेला ही आनंदाची वार्ता सेनापतीनं ताबडतोब कळवली मागे राहिलेल्या सैनिकाने त्या शत्रूच्या राज्यातील मुख्य खजिना लुटला अफाट संपत्ती त्यानं मिळाली होती ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा होत्या अनेक नाणी होती कित्येक शस्त्राचा साठाही होता मालाधरानं भद्रश्रवाला चंद्रिका राणीला घेऊन यायला सांगितलं आल्यावर घरात आनंदाला उधाण आलं होतं तो होता गुरुवारचा दिवस शांबालेनं लक्ष्मीवताची पूजा केली आरती केली धूपदीपांचा सुगंध दरवळत होता तिनं व तिच्या आईने उपवास केला होता रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य झाला व सर्वांचं मिष्ठान्नाचं जेवण झालं मार्गशीर्ष महिन्यातला हा शेवटचा गुरुवार लक्ष्मीवताचा शेवटचा दिवस या मंगल मुहूर्तावर मालाधारानं भद्रश्रवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केलं व यावर खरी सांगता झाली राजा राणी परत आपल्या सौराष्ट्रात आली सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीवताचा वसा घेतला व तो अजन्म पाळा घरची स्थिती पूर्वीप्रमाणे सुधारली होती राजाचे सात मुलगे कुठेतरी दूरदेशी गेले होते तेही अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना जो आनंद झाला त्याचं वर्णन शब्दात सांगणं अगदी अशक्यच होतं निश्चित झालं होतं दुःखाचं वादळ पूर्णपणे थांबलं होतं सुखाचे वारे सर्वांनाच सुखवीत होते अशी ही साठा उत्तराची कहाणी सर्वांनी वाचावी ऐकावी व लक्ष्मीच्या कृपेनं त्यांचं घर सदैव फुलावं अशी पाचा उत्तराची सुफळ व संपूर्ण सर्वांनी देवीला वंदनं करावं ही प्रार्थना श्री महालक्ष्मी देव्यायन महा